नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळी माझं अंगण असं प्रफुल्लित दिसतं, उल्हासित दिसतं. मस्तपैकी मी रांगोळी काढलेली आहे आणि आमच्या बागेतली जी जास्वंदाची फुलं आहेत ते तोडण्याचं काम माझं चाललेलं आहे. कारण देवांच्या पूजेसाठी महत्त्वाची लाल फुलं खूप अशी आलेली आहे. जास्वंदाला भ भरपूर बहर आलेला आहे. काही दिवसापूर्वी जास्वंदावर पण थोडंसं कीड आली होती, मग त्यावेळेला मी गोमूत्र त्यावर टाकलेलं होतं आणि छान फर्टिलायझरचं काम किंवा याचं काम केलेलं आहे गोमूत्राने. त्यामुळे एक तर फुलं पण खूप छान येत आहेत आणि पहिल्यापेक्षा जास्त येत आहेत विशेष म्हणजे, आणि कीड पण गेलेली आहे. आता कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, कारण मी देवघर स्वच्छ केलेलं होतं, तर त्यामुळे देवघर स्वच्छ केलं पण देवारा नव्हता स्वच्छ केलेला, म्हणून मी असं व्यवस्थित चौरंगावरच देवांची आज पूजा केली आणि रांगोळी करून त्यांची पूजा वगैरे फुलं वगैरे वाहून केलेली आहे. तर त्याआधी मी दाखवते, रात्री मी काही ड्रायफ्रूट भिजवत ठेवते, जसं की पेंडखजूर, काळी पेंडखजूर आता मार्केटमध्ये छान येते, दोन चार बदाम, काजू असं रात्रभर भिजवत ठेवायचं. तर ज्यांना कोणाला अशक्तपणा वाटत असेल किंवा रक्ताची कमी असं वाटत असेल, हातापायाला गोळे येत असेल असं वाटत असेल ना, तर त्यांनी हा उपाय रोज केला तरी चालेल. तर आता मी रात्रभर असंच ठेवून देते. तर सकाळी छान भिजलेली होती बदाम, काजू, पेंडखजूर, बिया काढून ठेवल्या मी पेंडखजूरमधल्या आणि मिक्सरला थोडंसं दूध टाकून आणि साखर टाकून ते वाटण मिक्सरला लावून घेतलं आणि छान अशा सिरप म्हणा किंवा छान मस्तपैकी ज्यूस म्हणा, काय म्हणायचं म्हणा, पण जे पौष्टिक आहे ते सत्व सगळे यात उतरलेलं आहे. एक कपभरसुद्धा आपण पिलं ना तर छान ताकद आल्याचं फील होतो आणि दिवस पण पूर्ण प्रफुल्लित जातो. ज्यांना कंबरदुखीचा, पाठदुखीचा आजार आहे किंवा असं वाटतं की खूप आता आपल्याला एनर्जेटिक ड्रिंकची गरज आहे, तर त्यावेळेला हे तुम्ही पिऊ शकता बरं का. तर नक्की करून बघा तुम्हीसुद्धा आणि मला रिझल्ट सांगा. आता हे तुळस माझ्याकडे खूप उंच उंच वाढते आणि मला डौलदार अशी छान तुळस आवडते, पण काय माहिती ते लावल्यापासून ती तुळस तशीच आहे की का त्याला थोडंसं कट करायची आवश्यकता आहे काय माहीत नाही, कारण त्याला मंजुळा पण येत नाही आहेत. मी बऱ्याचदा पाहिलं, तर पानं खूप मोठी मोठी झालेली आहेत, तर जलदार झालेली आहेत पानं, हिरवीगार तुळस आहे मस्त. पण बहुतेक असं म्हणतात की त्याला शेंडे वगैरे कट करायची थोडीशी आवश्यकता आहे असं वाटते. तर मी एक शेंडा कट करून पाहिलेलं होतं, तुम्ही पाहिलं आहे, त्याला बारीक पानं आले, त्यांना आता असं वाटतं की त्याला मंजुळा येईल आता. तर बघूयात आता, नाहीतर मग पूर्ण कट करून घेईल, जसं की डौलदार तुळस छान वाटते. तर अशी माझी तुळस. आता हे काय म्हणताय, तर ही आहे दळण्याची मशीन. आमच्या बाजूच्या ताईंकडे, म्हणजे आमच्या कॉलनीतच ही दळणाची मशीन आहे. मी त्यांच्याचकडे गहू ज्वारी दळून आणत असते. तर ज्या कोणी माझ्या मैत्रिणी आहेत ज्यांना घरच्या घरी व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त माहिती आहे. एक पन्नास हजारापर्यंत जर तुम्ही गुंतवणूक करू इच्छिता तर तुम्ही हा व्यवसाय निवडा, योग्य व्यवसाय आहे हा, छान गुंतवणूक आहे आणि मला तरी अप्रतिम वाटला हा, छान वाटला हा उद्योग पण. तर चला, आपलं दळण दळून झालेलं आहे. त्याचबरोबर ज्या महिलांना उपयुक्त माहिती पाहिजे असते प्रत्येक व्हिडिओमधून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.